जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये आता देशमुख कुटुंबीय सुद्धा, vaibhavi deshmukh कुटुंबीय सुद्धा समावेश झालेला आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण आता पाहतोय.
आता माझी एकच अपेक्षा आहे की दादांचं जे योगदान आहे ते सरकारने न व्यर्थ जाता दादांच्या ज्या मागण्या आहेत, जे या महाराष्ट्रातील गरजवंत लोक आहेत त्यांच्यासाठी हा लढा जो दादांनी उचलला आहे त्याला नक्कीच यश येईल आणि सरकारने त्यांच्या प्रत्येक मागण्या हा मान्य करून त्यांना लवकरात लवकर यश मिळवून द्यावं.
हा, मी पूर्णपणे ज्या हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे जो आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादांनी उभा केलेला आहे त्यात आम्ही सहभागी आहे. त्या खंबीरपणे जर उभा राहिले नसते तर आम्हाला कदाचित न्याय कोणी दिला असता, कारण FIR वगैरे जर पेपरच नसते तर आज कोणी कितीची साथ दिली असती तरी आम्हाला त्याचा उपयोग झाला नसता. ज्यावेळेस दादा आले, FIR झाला आणि न्यायाची प्रक्रिया चालू झाली, मग सगळ्यांनी सहकार्य केलं, परंतु दादांनी जे त्यावेळेस खंबीर साथ दिली आणि जे निर्णय घेतले त्यामुळं आपण पुढं आलो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.